Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
सोलापूरची विमानसेवा बाळसे धरू लागली. रविवारपासून बंगळूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
इथे उद्योगधंदे नाहीत, साधी सिटी बस चालवता येत नाही तर विमानसेवा काय चालणार? सिद्धेश्वर एक्सप्रेस आहेच ना मुंबईला जायला, अशा कमेंट्स करणाऱ्या सोलापूरकरांना डोळ्यात अंजन घालणारी ही बातमी. स्टार एअर या कंपनीने सुरू केलेल्या सोलापूर मुंबई आणि फ्लाय नाईन्टी वन या कंपनीने सुरू केलेल्या सोलापूर गोवा या विमानसेवेला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळत आहे. वास्तविक पाहता चुकीच्या वेळा आणि तिकीट जास्त असले तरी प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे मुंबईकडे सकाळी सकाळीच टेक ऑफ करण्याची वेळ मिळाली तर याला छप्पर फाडके प्रतिसाद मिळेल. सोलापुरातून आता मुंबई, गोवा, बेळगाव आणि बेंगळुरू अशा ठिकाणी जाण्याची संधी मिळत आहे. विमानसेवा सुरू झाल्यामुळे सोलापूरचे चांगले मार्केटिंग होत आहे. त्यामुळे I T पार्कची चाहूल असतानाच डेस्टिनेशन नेक्स्ट म्हणून अनेक उद्योजक सोलापूरकडे पाहू लागले आहेत, ही आनंदाची बाब. Solapur महापालिकेच्या एकशे दोन नगरसेवक पदासाठी काढण्यात आली आरक्षण. माजी उपमहापौर राजेश काळे, प्रवीण निकाळजे, वैभव हत्तुरे, शिवा बाटलीवाला, मनोज शेजवाल आदींच्या प्रभागात पडले महिला आरक्षण. Solapur महापालिकेने जुना हिरज नाका, निराळे वस्ती या ठिकाणच्या रस्त्यावरील बुजवले खड्डे. Solapur महापालिकेच्या वतीनं आज काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीतील चोवीस नोव्हेंबरपर्यंत घेता येणार हरकती, आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती.
सतरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या काळामध्ये प्रारूप हरकती व सूचना घेण्याचा अंतिम दिनांक चोवीस नोव्हेंबर आहे.
आज सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीच्या वेळी एकही माजी नगरसेवक तसेच नगरसेविका उपस्थित नव्हत्या आणि खुर्च्या मात्र व्हीआयपीसाठी राखीव. राज्यातील अतिवृष्टी आणि पुराने बाधित झालेल्या दोन कोटी सव्वीस लाख शेतकऱ्यांना आजवर एकोणीस हजार चारशे त्रेपन्न कोटी करण्यात आले वितरित. Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
सोलापुरात दोन नव्या चारचाकी गाड्यांचे एकाच दिवशी अनावरण. सोमाणी हुंदाईमध्ये न्यू व्हेन्यूचे तर चव्हाण मोटर्समध्ये विक्टोरिसचे झाले लॉन्चिंग. अडचणीत असलेल्या सोलापुरातील सिद्धेश्वर कारखान्याला दोनशे कोटी रुपयांचे थकहमी कर्ज देण्याचा प्रस्ताव एनसीडीसीकडे पाठवल्याप्रकरणी कारखान्याचे धर्मराज काडादी यांनी मानले आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि शासनाचे आभार. Solapur पुणे महामार्गावर उड्डाणपुलावरून सिमेंट बल्कर सर्व्हिस रस्त्यावर पलटी, चालक थोडक्यात बचावला. पंढरपूरच्या कार्तिकी वारीला भाविकांचा उदंड प्रतिसाद, विठ्ठलाच्या चरणी पाच कोटी अठरा लाखांची देणगी अर्पण. नवी दिल्ली येथील मॉडर्न स्कूल ग्राउंडवर सुरू असलेल्या पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेतील पहिल्या सामन्यात भारतीय संघाने श्रीलंका संघावर दहा गडी राखून मिळवला दणदणीत विजय, तर सोलापूरची गंगा कदम ठरली सामनावीर. खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. अजित पवारांना यावेळी मोदीही वाचवू शकणार नाहीत. पार्थ पवार प्रकरणात अंजली दमानिया सक्रिय, उद्या सकाळी दहा वाजता करणार मोठा गौप्यस्फोट. Maharashtra त सध्या सर्पाकार परिस्थिती, तीन सापांच्या शेपटी एकमेकाच्या तोंडात, तिघेही एकमेकांना गिळायला बसलेत, उद्धव ठाकरेंचा सरकारवर घणाघात. दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाबाहेर गाडीत झालेल्या स्फोटचा तपास एनआयएकडे सोपवण्याचा गृहमंत्री अमित शहा यांच्या उच्चस्तरीय बैठकीत घेण्यात आला निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य कृषी विभागाच्या नवीन बोधचिन्हाचे तसेच शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या नवीन घोषवाक्याचं केलं अनावरण. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी शीतल तेजवानीला तातडीची सुनावणी देण्यास मुंबई उच्च न्यायालयाचा नकार, चार आठवड्यांचा अवधी लागणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य. काँग्रेसचा मनसेसोबत आघाडी करण्यास ठाम नकार. काँग्रेस कोणत्याही स्थितीत मनसेसोबत जाणार नाही, बाळासाहेब थोरात यांची स्पष्टोक्ती. कोल्हापुरात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर झाला जेरबंद, हल्ल्यात एक पोलीस जखमी. पंधरा डिसेंबर रोजी हिमाचल प्रदेशातील धर्मशाळा या ठिकाणी होणार भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील टी ट्वेंटी सामना. भूटानमध्ये सुरू झालेल्या शांती प्रार्थना महोत्सवात पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले सहभागी. भूटानला एक हजार कोटी रुपयांची मदत.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.